कृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, राहणार जामखेड. 5/8/2024 वार सोमवारी मी महाराष्ट्राच्या गांभीर्याचे असलेले, जनतेच्या निगडीत असलेले विषय घेऊन उपोषण करत आहे आणि त्या प्रकारचं निवेदन मी 19/7/2024 रोजी जामखेड तहसीलदारांना दिलेलं आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी गोरगरीब लोक आहेत आणि या लोकांना त्यांचं जगण्याची साधनं आजही मिळत नाहीत. ही एक महाराष्ट्राची शोकांतिका आहे. आज या महाराष्ट्रामध्ये कितीतरी भूमिहीन लोक आहेत की ज्यांना पाठी टेकवण्यासाठी सुद्धा जागा नाही आणि ज्यांना काही सरकारने जमिनी दिल्या आहेत त्या लोकांच्या त्या नावावरती केल्या नाहीत, त्यांना कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. त्याचप्रमाणे आज कितीतरी माझे शेतकरी वर्ग आहे, खडकाळ जमीन आहे, मुरमाळ जमीन आहे, काहीच्या नावावरती 10-15 एकर जमीन आहे आणि अशा लोकांना अल्पभूधारकचा लाभ मिळत नाही. 5 एकरच्या आतील शेतकऱ्यांना अल्पभूधारक दिल्यामुळं जी काय हलकी जमीन आहे परंतु जास्त नावावर आहे म्हणून त्यांना वंचित राहावं लागतं. म्हणून माझी दुसरी मागणी आहे की 15 एकरच्या खालील शेतकऱ्यांना अल्पभूधारकचा दर्जा दिला पाहिजे.